Hello everyone, welcome back to my channel Anita vlog. तर आज मी आली आहे बोरिवलीला फॉर घर शिफ्टिंग.
टेप आणायला.
आम्ही बाई ठेवले, काम करायला बाई ठेवले बघा.
आता मला माहिती नाही, त्यांनी माझी टेप सगळी संपवून टाकली.
दूध टाकून दे त्याच्यात थोडस.
घर शिफ्टिंग म्हणजे खूप मेहनतीचं काम आहे, तर ते स्टार्ट करायच्या आधी चहा तर झालीच पाहिजे, म्हणून आम्ही मागवली चहा आणि आम्ही चहा प्यायला बसलो आहोत सगळीजणं. ही आहे आमची ओव्हर ॲक्टर आणि हा आहे आमचा छोटा ओव्हर ॲक्टर.
की सगळ्यांना चाय देणार बघा.
बघा मुलांनी मी पिणार आहे.
आणि मी घेणार.
हलवू नको तू, बस तिथे बस. गरम आहे चाय, तुला हलवू नको.
मला फुल दे.
चाय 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 चाय. बघ कसा निघतोय.
चाय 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 चाय
चाय चाय चाय चाय.
त्याच्या भोवती भोवती फिरतोय ना तो. आता बघा.
चाय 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 चाय.
झोपला थंड थंड.
तसं करतो तो.
कर ना, कर, दाखव दाखव, करून दाखव. बघ असं करणार तर मी तुला खाऊ देणार नाही.
पण तू कधी देतेस?
करतो तो, देते मी त्याला खाऊ.
करून दाखव मग.
पाणीपुरी खिलवते क्लासवर येताना, खिलवते की नाही खिलवत?
मग आम्हाला खिलव आज.
नाही खिलवत ना मम्मी.
कर, करून दाखव मोये मोये कसे.
काय आंघोळ केल्या कसं केलं तू? हा असं करा, कर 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 कर. गाणं झालं ते तिच्याकडे बघ आणि मोये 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 मोये.
मोये मोये.
हॅलो पप्पी घे. खूप बापरे, बस जास्त लाडा तर बापरे आई शी आई त्याची पप्पी घेऊ नको, त्याचे गाल गंदे आहेत आई, फोड येते त्याच्या गालाला.
मला पण पाठवा गाणं.
असा तो आवाज करेल ना चिक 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 चिक
नाही केलं.
असं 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 आता आवाज करतात ते लोक, चिक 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 चिक.
ह्याला एकदम असं पकडलं.
कसं करतं सोना? माझं नको, माझं झोपलं. यांचं काय नाव ठेवलंय सोना तू? सोना यांचं नाव काय ठेवलंयस? मिंकू चिंकू ठेवलेलं ना आपण लास्ट टाइम?
आपण यांचं नाही, त्यांचं ठेवलेलं.
ह्यांचंच ठेवलं. आपल्याकडे हेच आहे, अजून काय आहे? दोन काय आहे आपल्याकडे अजून?
मग त्यांचं त्यांचं ठेवलेलं, त्यांचं यांचं ठेवलेलं मोठे.
काय त्यांचं? आपण ह्याचं ठेवलं होतं चिंकू पिंकू. ह्याच्यातला चिंकू कोण आणि पिंकू कोण सांग. कसे होत?
पिंकू हवाला आहे.
कोणता वाला? येलो वाला की स्काय ब्लू वाला?
स्काय ब्लू आणि चिंकू हवाला आहे येल्लो वाला.
मस्त आहे ना? त्यांना जेवायला दिलं काय आज?
हे बघ.
हम्म. मानस, आमचे चिंकू पिंकू बघ कसे वाटतात तुला आमचे चिंकू पिंकू?
हे आपल्या ब्लॉगचे हे किती झाले सांग.
सांग.
Like subscribe
supply काय? परत बोल, परत एकदा.
सबस्क्राईब.
येस. आमचे चिंकू पिंकू बघ कसे वाटतात तुला आमचे चिंकू पिंकू मानस?
तुमच्या ह्याचं नाव काय ठेवलंय?
काय?
हे डोलू बोलू डोलू.
मी माझ्या चिंकू पिंकूला दाखवू शकतो.
हा, तुमचे कोण आहे चिंकू? तुमचं पण चिंकू पिंकू आहे. चल कॉपी कॅट रिंकू टिंकू ठेव तुमच्या ह्याचे लव बर्ड्सचे नाव.
नाही नाही, जॉन जॉनी अँड सॅनी.
आम्ही
जॉनी आणि सनी.
हा
चल आपण तुमचे जॉनी सनी बघूया. चल,
त्यांचे त्यांचे ना गावल.
तुमचं आणि सनी कोण?
हा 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 खाली बसलाय तो जॉनी, ते वरती वरती बसलाय तो सनी.
दोघे पण सेम आहेत. हा, जॉनी आणि सनी. मस्त नाव ठेवलंय रे. कधी केला माझं?
डोलू बोलू हे डोलू बोलू ठेवू डोलू बोलू.
काय? ढोली मोलू नाही कळलं सोना.
हेमंती आणि
हे हे
प्लास्टिक पेंट आहे नाही, प्लास्टिक पेंट आहे.
कसा वाटला पप्पा कलर तुला?
चांगला एकच कलर मारला सगळ्या रूम.
हे आमचं जुनं घर आहे जिथे आम्ही राहत होतो आणि जिथून आता आम्ही सामान शिफ्ट करत आहोत. शिफ्टिंग करताना आमची थोडीफार मस्ती चालू होती, because आमच्या घरात दोन छोटी छोटी कार्टी आहेत, तर त्याच्यामुळे मस्ती तर कंटिन्यू चालूच होती आणि कामही खूप सारं होतं.
Shifting आमची ऑलमोस्ट झाली होती. त्याच्यानंतर संध्याकाळी आम्हा सगळ्यांना लागली होती खूप भूक, त्यामुळे आम्ही ठरवलं उलटा वडापाव खायचं. मग मी विचारलं केतनला, उलटा वडापाव खाणार का? तो बोलला हां. मग आम्ही निघालो उलटा वडापाव आणण्यासाठी. मग आम्ही जाऊन आणला उलटा वडापाव, सगळ्यांसाठी आम्ही घेऊन आलो. ठीक होता, मला टेस्ट वाईज ठीक वाटला, ओके ओके होता. काय नसतं त्याच्यामध्ये, वडापावची जी भाजी असते ती पावामध्ये टाकून त्याला बेसनमध्ये डीप करून त्याला फ्राय केलेलं असतं. इथे आम्ही सगळेजण आईबरोबर मस्ती करत होतो. मग आता उलटा वडापाव खाल्ल्यानंतर पुन्हा चहा पिणं तर गरजेचं आहे. मग संध्याकाळी आम्ही पुन्हा चहा मागवला. घरात काही सामान नव्हतं, सगळं शिफ्टिंगमध्ये गेलो होतो, त्यामुळे आम्ही सगळं बाहेरून मागवत होतो. तुझ्या आता पोटात दुखत नाही आहे? चल मी आईकडे जाते जरा. ते वाला मगाशी बोलत होतं ना, ते कोणतं?
ए, त्यांना सोड, चल
पटकन पटकन
जाने मेरी जाने ओ तेरा मेरा रास्ता था.
काम करायला आम्ही पाठी ठेवलेली आहे. बरं सोना, तू काय काम करतोयस?
काम वाढवतोय, काम करत नाही आहे.
करत नाहीये. पप्पा बसले, पप्पा असा हात दाखव, पप्पा असा हात दाखव.
इथे बसलेले आहेत महाराज. पप्पा असं कर, असं कर, असं कर, असं कर.
पाच पाच मिनिट झाले तो आहे ना, असं कळलं आणि चार मिनिट किती पण कळलं.
आता कर असं, कसं करत होता? हा, माझ्या डोळ्यात काहीतरी आहे. कसं कसं ते कोणतं गाणं बोलतोय?
इथे बसायला लाव.
शी सोना, ह्याच्यासारखं कर ना.
माझा मोबाईल कुठे आहे?
माझा मोबाईल चार्जिंग आहे.
माझा मोबाईल इथे होता, शिडी किचन.
शी, असं नाही, मी त्याला असं कर बोलले तुझ्यासारखं.
मला माहिती कुठे, मला माहिती कुठे
कुठे आहे?
Happy new year.
Happy new year, happy new year, happy happy new year, happy happy new year.
कापला काय सोना? काप आणि त्याला भरव, सोनाला टकलूला थोडं भरव.
टकलूला बरोबर थोडासा कापली.
टकलू, तू दादाला बरं, तू दादाला बरं टकलू थोडा.
Happy new year.
तू भरव थोडा घेऊन हाताने.
Happy new year.
त्याच्या गालाला लाव. हा हा, बस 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 बस, केक खराब ना.
<laughs> शी, केक खराब नाही करायचा, केक खराब. तर अशा प्रकारे आमचे शिफ्टिंगचे दोन दिवस गेले आणि न्यू इयरही आम्ही सेलिब्रेट केला. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. तर आता भेटू न्यू व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye and happy new year to everyone.